नमस्कार मैत्रिणींनो, सुंदर वाटते ना ही bag? पण थांबा, ही bag खरं तर bag नाहीच आहे. बॅगसारखी दिसत असली तरीसुद्धा ही bag नाही आहे, कारण ही अशी ओपन केली की ही बनते floor mat आणि ही मी बनवली आहे जुन्या साडींपासून. तर ही bag कशी बनवायची तेच आज आपण ह्या व्हिडिओत बघणार आहोत. ही कमाल आयडिया पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक करा. त्याच्यासाठी मी गोणी घेतली आहे, खालची बाजू कट केलेली आहे आणि एक घडीची जी बाजू असते ती कट केलेली आहे आणि ओपन करून घेतलेली आहे. अशीच एक दुसरी गोणी घेतलेली आहे, ही खताची गोणी आहे, ती घेतलेली आहे, तीसुद्धा अशीच कट केलेली आहे आणि दोन्ही गोण्या अशा ओपन करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता ह्या गोण्या एकमेकांवर ठेवून मी आता शिवून घेणार आहे. आता इथे मी ह्या दोन्ही गोण्या शिवून घेतलेल्या आहेत ह्या पद्धतीने ठेवून आणि नंतर मग एक घडी घालून व्यवस्थित आकारात चौकोनी आकारात हे कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मी इथे एक जुनी साडी घेणार आहे. जुनी साडी घेतलेली आहे आणि ती ही अशी एक फोल्ड करून घेतलेली आहे, एक सिंगल फोल्ड असं केलेलं आहे आणि इथे ठेवलेली आहे. ही अशी फोल्ड करून झाल्यानंतर जी उरलेली साडी आहे ती मी कट करून घेणार आहे. आता ही एवढी साडी कट करून घेतलेली आहे आणि इथे ठेवून चारी बाजूला सुई दोऱ्यानेच मी इथे शिवून घेणार आहे. आणि खालच्या बाजूला अस्तरसाठी दुसरी एक साडी घेतलेली आहे, तिचा फक्त सिंगलच पीस मी इथे ठेवून शिवून घेणार आहे. इथे डबल पीस घेतलेला नाही आहे. वरच्या लेअरला मी डबल पीस घेतलेला होता साडीचा, इथे सिंगल घेऊन चारी बाजूला परत एकदा शिवून घेतलेला आहे. त्यानंतर ह्या साडीचेच काठ होते, ही बॉर्डर होती, ती आता ह्या उलट बाजूवर दाखवल्याप्रमाणे उलट बाजू जी आहे काठांची ती आपल्याला वरती दिसेल ह्या पद्धतीने इथे ठेवायची आहे. ह्या उलट बाजूवर मी ठेवलेली आहे आणि इथे शिवून घेणार आहे. शिवून झाल्यानंतर मग ह्या सुलट बाजूवर ही अशी उलटून घ्यायची आहे आणि इथे सिलाई मारून घ्यायची आहे आणि ह्या पद्धतीने हे चारी बाजूला काठ जोडून घ्यायचे आहेत. हे काठ कसे जोडायचे मी एका फ्लोअर मॅटच्या व्हिडिओत दाखवलेले आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल. सुरुवातीला आजूबाजूचे काठ जोडून घ्यायचे आहेत, पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग समोरच्या बाजूला दोन्ही समोरच्या बाजूला पट्ट्या जोडायच्या आहेत. अशा पद्धतीने जोडले तर हे व्यवस्थित जोडले जातात आणि अशा पद्धतीने ही मी floor mat तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आता बघा काय करायचं आहे, ह्याची घडी कशी घालायची ते मी तुम्हाला सांगते. आता ही floor mat तयार करून झाल्यानंतर याची मी अशी घडी घातलेली आहे उलट्या बाजूने, नंतर ही अशी घडी घातली आणि इकडनं ही अशी ही अशी आणि इकडनं अशी, अशा पद्धतीची ही घडी घालायची आहे. आता हे असं ठेवायचं आहे. त्यानंतर आता याचं मेजरमेंट घ्यायचं आहे ह्या बाजूने. आता इथे हे लांबीला मोजलेलं आहे, हे आलेलं आहे 22 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन, टोटल 24 इंच झालेलं आहे. आणि रुंदी आलेली आहे 12.5 प्लस 1.25 इंच शिलाई मार्जिन, असं 3.75 इंच रुंदी आलेली आहे. तर ह्या पद्धतीने मेजरमेंट घेतल्यानंतर इथे हे मार्किंग करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे, किंवा हे असं सुद्धा तुम्ही इथे मार्किंग करू शकतात. तुमचं जे काही मेजरमेंट येत असेल त्या पद्धतीने लांबीमध्ये 2 इंच आणि रुंदीत 1.25 इंच असं ॲड करायचं आहे. त्यानंतर आता हे मार्किंग झाल्यानंतर आपण जे घडीचं मेजरमेंट घेतलेलं होतं त्यानुसार इथे हा कापड कट केलेला आहे. आता इथे लांबीला हे घेतलेलं आहे 22 प्लस शिलाई मार्जिन घेऊन 24 इंच हे घेतलेलं आहे, प्लस 2 इंच म्हणजे तयार उंची होती 22 प्लस 2 इंच 24 इंच आणि इकडे हे 12.5 होतं प्लस 1.25 इंच एक्स्ट्रा घेऊन 3.75 हे असं रुंदीला घेतलेलं कापड आहे. आता हे जे कापड आहे हे चारी बाजूंनी असं डबल फोल्ड करायचं आहे आणि इथे शिलाई घ्यायची आहे. सेम ह्याच पद्धतीने इकडे सुद्धा हे असं डबल फोल्ड करून इथे शिलाई घ्यायची आहे आणि इकडे सुद्धा हे डबल फोल्ड करून इथे शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे चारी बाजूला डबल फोल्ड करून मी आता इथे शिलाई मारून घेतलेली आहे, तुम्हाला हे दिसत असेल. त्यानंतर बेल्टसाठी इथे रुंदीला 3 इंच किंवा 3.5 इंचसुद्धा घेऊ शकतात, लांबीला तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात उंची. मी इथे 21 इंच लांबीला ही पट्टी घेतलेली आहे. दोन्ही काठ असे फोल्ड करून मग सेंटरमध्ये फोल्ड करून इथे शिलाई मारून बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी हा बेल्ट तयार करून घेतलेला आहे. 2 बेल्ट तयार करून घ्यायचे आहेत. याचं सेंटर मार्क करून घ्यायचं आहे हे असं, आणि नंतर त्या सेंटर पॉईंटपासून आजूबाजूला 2.5 इंचावर किंवा 3.5 इंचावर तुम्ही इथे मार्किंग करू शकतात. सॉरी, 3 इंचावर. मी इथे ह्या सेंटर पॉईंटपासून 3 इंचावर मार्किंग केलेलं आहे. 2.5 इंचावर सुद्धा तुम्ही करू शकतात. अशाच पद्धतीने इकडे सुद्धा मार्किंग करून घ्यायचं आहे आणि सेम मार्किंग दुसऱ्या बाजूला सुद्धा. आता हे इथे असं बेल्ट ठेवायचं आहे, इथे शिलाई मारायची आहे. त्याच्यानंतर हे असं उलटून मग वरच्या बाजूने सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने हे बेल्ट जोडून घ्यायचे आहेत. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा हे असंच मार्किंग करून इथे बेल्ट जोडायचं आहे. मी दोन्ही बाजूला इथे बेल्ट जोडून घेतलेला आहे. त्यानंतर बघा आता काय करायचं आहे. ही अशी एक पट्टी घेतलेली आहे, लांबीला 5 इंच, रुंदीला 3.5 इंच ही अशी एक पट्टी घेतलेली आहे. तीसुद्धा दोन्ही काठ हे असे सेंटरमध्ये फोल्ड करायचे आहेत.
दाखवल्याप्रमाणे आणि त्यानंतर इथे फोल्ड करून इथे शिलाई घ्यायची आहे आणि ही अशी पट्टी तयार करून घ्यायची आहे. अशा आपल्याला 3 पट्ट्या लागणार आहेत. नंतर मी एक वेलक्रो घेतलेला आहे, त्याच्यातली एक पट्टी काढून इथे ठेवून याच्यावर चारी बाजूने शिवून घेणार आहे. अशा पद्धतीच्या ह्या 3 पट्ट्या तयार करायच्या आहेत. चारी बाजूला इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि ही पट्टी तयार झालेली आहे. सेम अशाच पद्धतीच्या मी अजून 2 पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत ह्या अशा. त्यानंतर आता इथे दाखवल्याप्रमाणे इथे हे असं ठेवायचं आहे. आता ही जी पट्टी आहे वेलक्रोची बाजू ही खाली ठेवायची आहे आणि इथे फोल्ड करून ही पट्टी जोडायची आहे. इथे सुद्धा अशा ह्या सारख्या सारख्या अंतरावर 3 ठिकाणी मी इथे ह्या पट्ट्या जोडून घेणार आहे. इथे दाखवल्याप्रमाणे ही पट्टी अशी फोल्ड करायची आहे आणि मग इथे ठेवायची आहे. सरळ बाजूवरच मी इथे जोडून घेतलेली आहे. डबल शिलाई इथे मारून घ्यायची आहे. सेम ह्याच पद्धतीने इथे सेंटरमध्ये बेल्ट जो जोडलेला आहे त्याच्या सेंटरमध्ये इथे ही पट्टी जोडलेली आहे. नंतर इकडे ह्या अशा 3 पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता इथे ह्या सरळ बाजूवरच वेलक्रोची जी दुसरी पट्टी आहे तिचं मार्किंग करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा ही जी पट्टी आहे ह्या तिन्ही पट्ट्या ह्या अशा ठेवायच्या आहेत आणि मग इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. चॉकने किंवा पेनने इथे मार्किंग असं ठेवून करून घ्यायचं आहे हे असं दाखवल्याप्रमाणे. आणि त्यानंतर मग ती वेलक्रोची दुसरी पट्टी जी आहे ती काढून इथे जोडून घ्यायची आहे. सेम मार्किंग इथे सुद्धा करायचं आहे आणि अशा पद्धतीने इथे हे मार्किंग झाल्यानंतर जोडून घ्यायचं आहे. आता इथे मी ह्या तिन्ही वेलक्रोच्या पट्ट्या ज्या आहेत त्या जोडून घेते. तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता जे आपण मार्किंग केलेलं होतं इथे तुम्हाला हे मार्किंग दिसत असेल, त्या मार्किंगवर इथे हे जे आपण कापड तयार केलेलं आहे ते ठेवायचं आहे. हे असं दाखवल्याप्रमाणे ठेवून हे असं चारी बाजूने शिवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा काय करायचं आहे, सुई धाग्याने हे शिवायचं आहे, कारण जे आपलं मेजरमेंट असतं खाली मोजलेलं ते तिथेच बरोबर हे यायला पाहिजे म्हणून मी आधी इथे सुई धाग्याने शिवून घेतलेलं होतं आणि नंतर मग शिलाई मारली आणि शिलाई मारून झाल्यानंतर हे पॅक झालेलं आहे. आता बघा, जशी आपण पहिली घडी घातली होती उलट्या बाजूने, सेम त्याच पद्धतीने इथे घडी घालायची आहे.
अशा पद्धतीने घडी घातल्यावर तुम्हाला ही बॅगसारखी दिसेल. हिचा लुक जो आहे तो बॅगसारखा दिसेल आणि उघडल्यावर floor mate घरासाठी तुम्ही हिचा वापर करू शकतात. अशी ही floor mate तुम्ही कुठेही नेऊ शकतात. पिकनिकला गेलेत किंवा कुठे मंदिरात गेलेत तर तिथेसुद्धा तुम्ही ही नेऊ शकतात. घेऊन जायला अगदी कम्फर्टेबल आहे. हातात बॅगेसारखी तुम्ही धरून घेऊन जाऊ शकतात. तुम्हाला ही कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.